या व्हिडिओमध्ये आपण वंश परंपरागत दुःख, मर्यादा, भीती, नकारात्मक पॅटर्न्स सर्व काही हील करणार आहोत. तुमचे तुमच्या पूर्वजांशी असलेले नाते अधिक घट्ट करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. यात आपण अद्वितीय अशी Ho'oponopono प्रार्थना हिचं एकशे आठ वेळा रिपिटेशन करणार आहोत. चला सुरू करूया. हे पूर्वजांनो, मला माफ करा की माझ्या नकळत मी तुमच्या वेदना आणि संघर्ष पुढे चालवत आलो. क्षमा करा की मी ते ओझे माझ्या हृदयात जपून ठेवले. धन्यवाद, तुम्ही मला जीवनाचं वरदान दिलं आणि मी तुमच्या शक्तीचा मला जाणीव झाली म्हणून मी आज आभारी आहे, कारण तुमच्याशिवाय मी इथे नसतो. पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या अपूर्ण स्वप्नांचा भार माझ्यावर घेतला. क्षमा करा की ते दुःख माझ्या जीवनात आणले. तुम्ही मला टिकवून राहण्याची जिद्द दिली म्हणून धन्यवाद आणि तुमचं अस्तित्व माझ्यात आहे म्हणून मी आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा, तुमच्या तुमच्या भीती, तुमच्या मर्यादा नकळत मी पुढे आलो. क्षमा करा, मी त्या वारंवार जिवंत ठेवल्या. तुम्ही मला धैर्य दिलं म्हणून धन्यवाद आणि तुमचा वारसा मला लाभला आहे म्हणून मी आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या दुःखांना न ओळखता जगलो. क्षमा करा की मी तुमची न ऐकलेली हाक ऐकली. धन्यवाद की तुम्ही मला शिकवण दिली. आभारी आहे की तुम्ही माझ्या रक्तात आहात. पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या चुका माझं सत्य समजलो. क्षमा करा की मी त्या चुकांच्या विश्वांना पुढे चालवलो. तुम्ही मला जीवनाचं ज्ञान दिलं म्हणून धन्यवाद आणि तुम्ही माझे मूळ आहात म्हणून मी आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या अपूर्ण भावनांना पूर्ण न करता वाहत आलो. क्षमा करा, मी त्यांना स्वतःच मानलं आणि तुम्ही मला प्रेमाची ताकद दिली म्हणून धन्यवाद. तुम्ही माझ्या हृदयात आहात म्हणून आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा की मी तुमच्या भूतकाळातील वेदनांना माझ्या भविष्याचं रूप दिलं. क्षमा करा, मी ते वारंवार अनुभवत राहिलो. तुम्ही मला प्रकाशाचा मार्ग दाखवलात म्हणून आभारी आहे. तुमच्यावर मी प्रेम करतो कारण तुमचा आशीर्वाद माझ्या जीवनाला लाभलेला आहे. पूर्वजांनो, माफ करा, मी तुमचा राग आणि संघर्षांना नकळत जगलो. क्षमा करा की मी त्या नात्यातून स्वतःला कैद केलं. धन्यवाद, तुम्ही मला मुक्त होण्याची शक्ती दिली आणि तुमचा तुमचा अंश माझ्यात आहे म्हणून मी आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या जखमा बऱ्या न करता पुढे आले. क्षमा करा, मी त्यांच्यात अडकून राहिलो. धन्यवाद, तुम्ही मला सहनशीलता दिलीत. आभारी आहे कारण मी तुमचा वारसा वाहतो आहे. पूर्वजांनो, माफ करा, मी तुमचं दुःख माझं जीवन मानलं. क्षमा करा की मी त्या सावल्या माझ्या मनात ठेवल्या. धन्यवाद, तुम्ही मला सूर्यासारखी ऊर्जा दिली. आभारी आहे कारण तुम्ही माझे प्रकाश स्तंभ आहात. पूर्वजांनो, माफ करा, मी आमच्या नात्यात आलेल्या दुराव्याबद्दल माफी मागतो. आपल्या नात्यातील दुराव्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी तुमच्या मूल्यांना नाकारले. धन्यवाद की तुम्ही मला जन्म देण्यासाठी हे जग निवडलं. मी आभारी आहे कारण तुमच्या कष्टामुळे मी आज इथे आहे. पूर्व प्रिय पूर्वजांनो, तुमच्या संघर्षाला न समजल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी तुमच्या वेदना दुर्लक्षित केल्या. धन्यवाद, तुम्ही मला दुःखातून सुद्धा परंपरा पुढे नेण्यात मदत केली. मी आभारी आहे कारण तुमच्या शक्तीमुळेच मी आज मजबूत झालो.
प्रिय पूर्वजांनो, मी तुमच्या स्वप्नांना न जपल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी तुमचं योगदान कमी केलं. धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी पायाभरणी केली. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझं रक्त, माझं अस्तित्व आहात. प्रिय पूर्वजांनो, मी घरातील कलह वाढवल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी सामंजस्य राखलं नाही. धन्यवाद, तुम्ही मला सहनशीलतेचं बीज दिलं आणि आभारी आहे कारण तुम्ही मला एकतेची शिकवण दिली. प्रिय पूर्वजांनो, तुमच्या आत्म्याला विसरलं म्हणून माफ करा. क्षमा करा की तुमचं स्मरण केलं नाही. धन्यवाद, मी तुमच्या ऊर्जा आज माझ्यासोबत आहे. आभारी आहे कारण तुम्ही मला कधी सोडलं नाही, माझी साथ दिली. पूर्वजांनो, मी तुमच्यावर शंका घेतल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद की तुम्ही प्रत्येक पावलावर मार्गदर्शन करता. आभारी आहे कारण तुम्ही माझं अदृश्यपणे रक्षण करता. प्रिय पूर्वजांनो, मी लोभामुळे तुम्हाला दुखावल्याबद्दल माफ करा. क्षमा करा, तुमची परंपरा पैशासाठी वाया घालवली. धन्यवाद की तुम्ही मला खरी संपत्ती आणि संस्कार शिकवले. आभारी आहे कारण तुम्ही माझ्या अंतरात्म्यात आहात. थोडे प्रभू प्रिय पूर्वजांनो, तुमच्या श्रमाचं महत्व कमी केल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा की मी आळशी झालो. धन्यवाद, तुम्ही घाम काढून माझ्यासाठी भविष्य बनवलं. आभारी आहे कारण तुमच्या मेहनतीत माझा श्वास आहे. प्रिय पूर्वजांनो, मी निसर्गाशी केलेल्या अन्यायाबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी तुमच्या शिकवणीला हरवून बसलो. धन्यवाद, तुम्ही मला धरतीची पूजा करायला शिकवलं. आभारी आहे कारण तुम्ही निसर्ग प्रेम माझ्यात जिवंत ठेवलं. प्रिय पूर्वजांनो, मी कौटुंबिक नात्यांना कमी लेखल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी घरातच प्रेमाचा फुल बांधला नाही. धन्यवाद, तुम्ही मला नेहमी कुटुंबाला एकत्र ठेवलं. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही मला एकतेचं मोह शिकवलं. प्रिय पूर्वजांनो, मी परंपरागत ज्ञान विसरलो म्हणून माफी मागतो. क्षमा करा, मी तुमचे धडे जपले नाही. आभारी आहे कारण तुम्ही मला शहाणपण दिलं आणि ते अजूनही माझ्या रक्तात आहे. तुमचं मार्गदर्शन मला महत्वाचं ठरतं. प्रिय पूर्वजांनो, मी माझ्या रागामुळे तुम्हाला दुखावल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी शांतता ठेवली नाही. तुम्ही मला संयमाची शिकवणी दिली म्हणून धन्यवाद. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझ्या मनाला स्थिरता दिली. प्रिय पूर्वजांनो, मी तुमच्याशी कृतज्ञ राहिलो नाही म्हणून माफी मागतो. क्षमा करा, मी आभार मानले नाही तुमचे आणि तुम्ही माझ्या अस्तित्वाला दिशा दिली म्हणून धन्यवाद. आणि आभारी आहे कारण तुमच्यामुळेच मी आहे. प्रिय पूर्वजांनो, माझ्या अहंकारामुळे मी तुम्हाला दुखावलं म्हणून माफी मागतो. क्षमा करा, मी स्वतःला तुमच्यापेक्षा मोठं मानलं. धन्यवाद, तुम्ही मला नम्रतेची शिकवण दिली. तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझ्या आत्म्याचं मूळ आहात. प्रिय पूर्वजांनो, मी तुमच्या स्वप्नांशी बेमानी केल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी तुमच्या आशा तुटू दिली. धन्यवाद की तुम्ही मला अंतःप्रेरणा दिली. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुम्ही माझे खरे मार्गदर्शक आहात. प्रिय पूर्वजांनो, माझ्या घरातील कलह वाढवल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी शांतता राखली नाही. तुम्ही मला प्रेमाचा मार्ग दाखवलात म्हणून धन्यवाद. आभारी आहे कारण तुम्ही माझ्या रक्तात आहात. प्रिय पूर्वजांनो, तुम्ही तुमच्या आशीर्वादाला नाकारल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी श्रद्धा ठेवली नाही. धन्यवाद, तुम्ही माझे रक्षण करता. आभारी आहे कारण तुम्ही माझ्यासाठी देवदूतासारखे आहात. प्रिय पूर्वजांनो, मी समाजात तुमचं नाव कमी केल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी तुमची कीर्ती जपली नाही. धन्यवाद, तुम्ही नेहमी प्रामाणिकपणा दिला. आभारी आहे कारण तुम्ही माझं प्रेरणास्थान आहात. प्रिय पूर्वजांनो, दारिद्र्याविषयी नकारात्मक विचार केल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा, मी कृतज्ञता ठेवली नाही. धन्यवाद, तुम्ही मला साधनात समाधानी जगला. मी तुमच्यावर प्रेम करतो कारण तुमचं समाधान माझ्या आयुष्यात उतरतं. प्रिय पूर्वजांनो, मी घरातील स्त्रियांचा सन्मान केला नाही म्हणून क्षमा करा. माफ करा, मी त्यांच्या योगदानाला कमी लेखलं. धन्यवाद की तुम्ही माझ्यावर माया दाखवली. आभारी आहे कारण तुम्ही तुमच्या मायेनेच मी घडलो. पूर्वजांनो, माफ करा, मी कधी कधी आपल्या परंपरेचा सन्मान केला नाही. क्षमा करा माझ्या जीवनाच्या ज्ञानासाठी. धन्यवाद, तुम्ही मला आयुष्य दिलं आणि आभारी आहे तुमच्या सर्व जे काही मला दिलं त्यासाठी. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी वारंवार आपल्या शिकवणीकडे दुर्लक्ष केलं. क्षमा करा, मी माझ्या गर्वासाठी. धन्यवाद, माझ्या गर्वासाठी क्षमा करा. धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी अनुभवाचा खजिना ठेवला, त्यासाठी मी मनपूर्वक आभार मानतो. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी कधी कधी तुमच्या केलेल्या संघर्षाला विसरलो. क्षमा करा, मी तुमच्या असंवेदनशीलतेसाठी असंवेदनशीलपणे वागलो. धन्यवाद तुमच्या त्यागासाठी, कारण त्यामुळेच मी आज आहे. पूर्वजांनो, माफ करा, कारण तुमच्यामुळे आम्ही गुणाचा योग्य वापर केला नाही. माफ करा, मी तुमच्याकडे दुर्लक्ष या गुणांकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तुम्ही मला या क्षणापर्यंत आणला आणि त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा, कारण मी वारंवार तुम्हाला आठवले नाही. क्षमा करा, मी तुमच्या उदा मी उदासीनपणे वागलो. धन्यवाद तुमच्या अदृश्य आशीर्वादांसाठी, त्यामुळेच मी इथपर्यंत आहे. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, कारण मी कधी कधी तुमच्या संस्कृतीचा अपमान केला. क्षमा करा माझ्या या चुकीसाठी जे काही मी केलं असेल. मी धन्यवाद देतो, कारण तुमच्यामुळे तुम्ही मला माझी स्वतःची ओळख दिली आणि म्हणून मी त्यासाठी आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या चुकांकडे फक्त दोष म्हणून पाहिलं. क्षमा करा, मी माझ्या न्यायवृत्तीसाठी धडपड केली नाही. धन्यवाद, तुम्ही मला सहनशीलता शिकवली, त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी कधी तुमच्या परंपरेची थट्टा केली. क्षमा करा, मी माझ्या अहंकाराप्रमाणे वागलो. तुम्ही मला मूल्य दिलेत म्हणून धन्यवाद. तुमच्या सर्व शिकवणीसाठी आभार. पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या अनुभवांकडे दुर्लक्ष केलं. क्षमा करा माझ्या हट्टीपणासाठी. धन्यवाद की तुम्ही मला जगण्याची ताकद दिली. आभारी आहे. तुमच्या या ताकदीनेच मी आजपर्यंत इथं आलो. पूर्वजांनो, माफ करा, मी माझं मन कधी तुमच्यापासून दूर ठेवलं. क्षमा करा, मी माझ्या दुरावा निर्माण केला. धन्यवाद, तुम्ही मला नाळेसाठी जोडली दिली आणि या सर्वांना तुम्ही ज्या लिनिएजमध्ये मला राहायची संधी दिली, यायची संधी दिली म्हणून आभारी. पूर्वजांनो, माफ करा, कारण मी तुमच्या संघर्षाची कदर केली. क्षमा करा, मी असंवेदनशील राहिलो. तुमच्या बलिदानासाठी धन्यवाद. तुम्ही आजपर्यंत जे काही माझ्यासाठी केलं आणि या लिनिएजसाठी केलं त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा, कारण याआधी कधी मी आशीर्वादांना हलक्यात घेतलं. क्षमा करा माझ्या या अज्ञानासाठी, खूप अज्ञानीपणे वागलो. तुमच्या प्रेमळ छायेसाठी मी धन्यवाद देतो आणि तुमच्यामुळेच आज जे काही आहे ते तुम त्याचं श्रेय तुम्हाला जातं म्हणून आभारी. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी माझ्या जीवनातील यशस्वी क्षणात तुम्हाला विसरलो. क्षमा करा माझ्या या गर्वासाठी. धन्यवाद की तुम्ही कायम माझ्या पाठीशी उभे राहिला आणि तुमच्या या माझ्या मला दिलेल्या साथीसाठी मी खूप खूप आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा, कारण तुमच्या भावनिक जखमा मी समजल्या नाही. क्षमा करा, मी माझ्या बंद मनात राहिलो. धन्यवाद, तुम्ही मला हृदयाची ताकद दिली. तुम्ही मला हृदय ओपन करून, हृदय उघडी करून इतरांना सामावून घेण्याची जी क्षमता शिकवली त्यासाठी आभारी. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या आध्यात्मिक योगदानाला विसरलो. क्षमा करा माझ्यावरच्या माझ्या या अशा वागण्याला आणि धन्यवाद तुमच्या मार्गदर्शनासाठी. तुमच्या मार्गदर्शनामुळेच मी आज इथवर आलो. आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या आठवणींना सन्मानाने जपले नाही. क्षमा करा माझ्या हलगर्जीपणासाठी. धन्यवाद की तुम्ही माझं अस्तित्व घडवलं आणि तुमच्यामुळेच माझं आज अस्तित्व आहे म्हणून आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी कधी कधी तुमच्या आशीर्वादांकडे दुर्लक्ष केलं. क्षमा करा माझ्या व्यस्ततेसाठी. धन्यवाद, तुम्ही माझे रक्षण केले आणि मला अदृश्यपणे माझे साथ दिले त्यासाठी आभारी आहे. पूर्वजांनो, माफ करा, कारण मी तुमच्या परंपरेला पुढच्या पिढ्यांना दिल्या नाही. क्षमा करा, मी निष्काळजीपणे वागलो. धन्यवाद तुमच्या शहाणपणासाठी. तुम्ही जो काही मला समजूतदारपणा दिला, अनुभव दिला त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. पूर्वजांनो, मला माफ करा, कारण माझ्या तुमच्या जखमा माझ्या जीवनात पुन्हा मी निर्माण केल्या. क्षमा करा, मी नकळत तुमच्याच चुका केल्या. धन्यवाद, तुम्ही मला उपचाराची ताकद दिली आणि मला इतरांसोबत जोडून एकसंघ राहण्याची शिकवण दिली म्हणून धन्यवाद. प्रिय पूर्वजांनो, माफ करा, मी तुमच्या अडथळ्यांना शाप मानलो. क्षमा करा, मी नकारात्मक दृष्टी ठेवून जगलो. धन्यवाद, त्यातही तुम्ही मला आशीर्वाद दिले. मला मजबूत होण्यासाठी जे काही तुम्ही आजपर्यंत माझ्यासाठी केले त्यासाठी आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, मी दिलेल्या चुकीच्या निर्णयांसाठी माफ करा. मी गैरसमज माझ्यात निर्माण झाला किंवा तो पसरवला असेल तर क्षमा करा. माझ्या जीवनात तुम्ही शिकवण दिल्याबद्दल मी आभारी आहे. आणि धन्यवाद देतो, कारण तुमच्या त्या शिकवणीमुळेच मी आज जगतोय. प्रिय पूर्वजांनो, मी केलेल्या अनाहूत चुकीसाठी माफ करा. तुमच्या अपेक्षा पूर्ण न करू शकलो त्यासाठी क्षमा करा. माझ्यातील शक्ती तुम्ही शक्ती तुम्ही जागृत ठेवल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही दिलेल्या शक्तीच्याच पोटी आज मी इथपर्यंत पोहोचले म्हणून आभार. पूर्वजांनो, माफ करा. माझ्या भीतीमुळे झालेल्या परिणामासाठी क्षमा करा. माझे धैर्य न दाखवल्याबद्दल क्षमा करा आणि तुम्ही मला कायम आधार दिला त्यासाठी आभारी. तुम्ही मला जे काही घडवलं, शिकवलं त्यासाठी खूप खूप आभारी. प्रिय पूर्वजांनो, मी केलेल्या कडवट शब्दांसाठी माफ करा. नात्यांमध्ये तडा दिला त्यासाठी क्षमा करा. माझ्या मनाला शिकवण दिल्याबद्दल धन्यवाद. निरंतर प्रेम करतो. प्रिय पूर्वजांनो, मी घेतलेल्या चुकीच्या निर्णयासाठी माफ करा. मार्गदर्शन न ऐकल्याबद्दल क्षमा करा. तुम्ही मला दिशा दाखवल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या या मार्गदर्शनासाठी आभारी. पूर्वजांनो, मी केलेल्या लाभासाठी लोभासाठी माफ करा. मी स्वार्थी वागल्याबद्दल क्षमा करा. तुम्ही मला समाधान शिकवल्याबद्दल मी आभारी आहे आणि ह्या समाधानासाठी मी तुमचा धन्यवाद देतो. प्रिय पूर्वजांनो, मी दाबलेल्या रागासाठी माफ करा. असंतुलन आणल्याबद्दल क्षमा करा. मला शांतता शिकवल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद की तुम्ही मला रागावर नियंत्रण घेणं शिकवलं आणि त्यातून मला तुम्ही योग्य शिकवण दिली म्हणून आभारी. प्रिय पूर्वजांनो, माझ्या अपूर्ण कर्तव्यासाठी माफ करा. जबाबदारी न निभावल्याबद्दल क्षमा करा. कर्तव्य भाव मला शिकवल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या मनापासून प्रेम करतो. प्रिय पूर्वजांनो, माफ करा. माझ्या दुर्लक्षामुळे झालेल्या त्रासासाठी क्षमा करा. मी योग्य वेळी साथ न दिल्याबद्दल माफ करा. सहनशीलता शिकवल्याबद्दल मी आभारी आहे आणि म्हणून तुमच्यावर प्रामाणिकपणे प्रेम करतो. प्रिय पूर्वजांनो, मी दिलेल्या चुकीच्या वचनांसाठी माफ करा. अपूर्ण आश्वासनांसाठी माफ करा. मला सत्य शिकवल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या प्रेम आणि कृपा कायम राहू द्या. पूर्वजांनो, मी निर्माण केलेल्या संतुलनासाठी माफ करा. कृपया सौहार्द न राखल्याबद्दल क्षमा करा. समतोल मला शिकवल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला तुमचा समतोल कायम माझ्या जीवनात असू द्या. प्रिय पूर्वजांनो, मी केलेल्या भीतीसाठी निर् भीतीच्या निर्णयासाठी माफ करा. धैर्य न दाखवल्याबद्दल क्षमा करा. मला तुम्ही आत्मविश्वास दिला, तुम्ही आभारी. मी विनंती करतो की कायम माझ्या पाठीशी राहा. पूर्वजांनो, माझ्या गोंधळामुळे झालेल्या परिणामासाठी क्षमा करा. माफ करा. मी एकाग्रता ठेवली नाही एकाग्रता ठेवली नाही म्हणून क्षमा करा. तुम्ही मला स्पष्टता दिली म्हणून आभारी. मला कायम तुम्ही मार्गदर्शन करत राहा हीच माझी इच्छा. प्रिय पूर्वजांनो, मी केलेल्या गैरसमजासाठी माफ करा. कृपया नात्यात तणाव आणल्याबद्दल क्षमा करा. मला समजूत दिल्याबद्दल धन्यवाद. कायम मला मार्गदर्शन करून समजूतदारपणा देत राहा ही विनंती करतो. प्रिय पूर्वजांनो, माझ्या अनादरासाठी माफ करा. परंपरा न जपल्याबद्दल क्षमा करा. मला वारसा दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. मी कायम आदरावर चालावं असं योग्य मार्गदर्शन मला द्या. योग्य व्यक्तीला तुम्ही आदर देऊ शकेल शिकवण द्या. प्रिय पूर्वजांनो, मी केलेल्या असत्यासाठी माफ करा. सत्य लपवल्याबद्दल क्षमा करा. मला प्रामाणिकपणा शिकवल्याबद्दल मी आभारी आहे. तुमचे कायम आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या की मी सत्यावर चालू शकेल. प्रिय पूर्वजांनो, मी केलेल्या टाळाटाळीसाठी माफ करा. मी वेळ न पाळल्याबद्दल क्षमा करा. मला संयम दिल्याबद्दल धन्यवाद. तुमच्यावर मी सदा प्रेम करतो. तुमची कृपा माझ्यावर सतत राहावी ही विनंती करतो. प्रिय पूर्वजांनो, मी वाढलेल्या नकारात्मकतेसाठी माफ करा. कृपया आनंद न दिल्याबद्दल क्षमा करा. सकारात्मकता दिल्याबद्दल धन्यवाद दाखवतो. मला कायम सकारात्मक राहण्यासाठीची ऊर्जा आणि मार्गदर्शन द्या ही विनंती करतो. प्रिय पूर्वजांनो, मी केलेल्या शंकेसाठी माफ करा. विश्वास न ठेवण्यासाठी क्षमा करा. मला श्रद्धा दिल्याबद्दल धन्यवाद. मी तुमची विनंती करतो की तुम्ही कायम मला योग्य रस्त्यावर चालण्यासाठी मार्गदर्शन करा. प्रिय पूर्वजांनो, मी निर्माण केलेल्या त्रुटीसाठी माफ करा. कृपया एकतेचा भंग केल्याबद्दल क्षमा करा. प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद आणि आशीर्वाद द्या की मी सर्वांना एकत्र आणू, आम्ही एकत्र राहू आणि एक सर्व जोडलेले राहू. प्रिय पूर्वजांनो, पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या मतभेद व तंटा मी संपवला नाही म्हणून माफ करा. मी ह्या माझ्या चुकीच्या वागण्यासाठी मी माफी मागतो. तुमच्या आशीर्वादासाठी धन्यवाद. माझ्यावर कृपा केली म्हणून खूप खूप आभारी आहे.
प्रिय पूर्वजांनो, माफ करा. माझ्यात निर्माण झालेल्या आत्मशंकेसाठी क्षमा करा. मी डाऊट घेतले म्हणून मला माफ करा. तुम्ही मला कायम स्पष्टता दिली, क्लॅरिटी दिली, त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. तुमचा आशीर्वाद कायम पाठीस राहावा ही विनंती करतो. प्रिय पूर्वजांनो, मी शरीरात आलेल्या कमजोरीसाठी माफ करा. मी जे काही कमजोरी मनात ठेवून त्या पद्धतीने भीतीने वागलो असेल त्यासाठी क्षमा करा. तुम्ही मला कायम जिद्द आणि हिंमत दिली त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. या लिनेजमध्ये आलेल्या सर्व हिमतींसाठी मी धन्यवाद देतो. प्रिय पूर्वजांनो, समाजातील अपमानाचा वारसा मी दूर करतो. क्षमा करा की मी कायम चुकून जा-, जाणत्या जाणते पण तुमचा अपमान केला असेल तर त्यासाठी मी क्षमा करतो. तुम्ही मला कायम समाजात आदराने जगण्यासाठी जी संधी दिली त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, माफ करा. मी कधी प्रेमाने बोललो नाही, व्यक्त केले नाही किंवा प्रार्थना केली नाही, त्यासाठी क्षमा करा. ह्या सर्व चुकांसाठी मला माफ करा. तुम्ही मात्र मला कायम प्रेमाने वागायचं आणि योग्य रीतीने कसे जगायचं हे मात्र शिकवलं, त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, मी आलेले सगळे मतभेद हे क्लिअर केले नाही त्यासाठी क्षमा करा. माफ करा. मी प्रत्येक गोष्ट क्लॅरिटीने सांगितली नाही, अजाणतेपणी चुका केल्या त्यासाठी क्षमा करा. तुम्ही मात्र मला सर्व गोष्टी क्लॅरिटीने करण्यासाठी हिंमत दिली त्यासाठी खूप खूप आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, घरात आलेल्या तणावाच तणाव मी निर्माण केले त्यासाठी माफ करा. मी तणावाचे कारण समजून घेऊन त्याच्यावर कधी योग्य रीतीने सोडवण्याचा प्रयत्न केला नाही म्हणून क्षमा करा. तुम्ही मात्र मला जी समजदारीने वागण्यासाठी जी शिकवण दिली त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. मी पूर्वजांनो, मी अनेक अडथळ्यांमध्ये अडथळे निर्माण केले असतील किंवा तुमच्या परंपरा मी पाळल्या नसतील त्यासाठी मी क्षमा मागतो. आजपर्यंत केलेल्या गोष्टींसाठी मी जे काही अनुपस्थित राहिलो त्यासाठी क्षमा करा. तुमच्या प्रेमाचे आशीर्वाद कायम सदैव माझ्यावर राहू द्या. प्रिय पूर्वजांनो, माझ्यात जरी मी अपूर्णतेने वागलो असेल त्यासाठी क्षमा करा. काही गोष्टी कमीपणाने मी केल्या नसतील त्यासाठी मी क्षमा माफी मागतो. तुम्ही मात्र मला प्रत्येक गोष्ट उदारतेने करण्यासाठी प्रेरणा दिली त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, माझ्या मनातील किंवा माझ्या आत्म्यातील सर्व नकारात्मक स्मृती स्मृती ज्या काही मी त्या शुद्ध करण्यासाठी विनंती करतो. माफ करा मी की जे काही चुकीचं वागलो असेल त्यासाठी आणि सर्व काही शुद्ध करा ही विनंती तुम्हाला करतो. प्रिय पूर्वजांनो, रागातून मी तुम्हाला दोष दिला असेल त्यासाठी विनंती व्यक्त करतो. माझ्या अज्ञानासाठी माफ करा. तुम्ही माझ्या आयुष्याचे मार्गदर्शन केले त्यासाठी धन्यवाद. तुम्ही मला जी ताकद दिली त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, मी तुमच्या त्यागाचा योग्य सन्मान न केल्याबद्दल माफी मागतो. क्षमा करा माझ्या विस्मरणासाठी. तुमची कृपा माझ्या श्वासात आहे म्हणून धन्यवाद. प्रत्येक पेशीत तुम्ही जिवंत आहात म्हणून मी आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, तुमचे स्वप्न मी पूर्ण न करू शकलो त्याबद्दल माफ करा. क्षमा करा मी तुमच्या मर्यादांसाठी ज्या काही चुकीचं वागलो असेल त्यासाठी. माझ्या वाटचालीची दिशा दिल्याबद्दल धन्यवाद. मी आभारी आहे कारण माझ्यात तुमच्या इच्छांचा वास आहे. प्रिय पूर्वजांनो, तुमच्याकडून मिळालेल्या संस्काराकडे दुर्लक्ष केलं म्हणून क्षमा करा. माफ करा माझ्या दुर्लक्षासाठी. संस्कार आजही मला आधार देतात म्हणून मी आभारी आहे आणि तुम्हीच माझ्या मुळाची आठवण करून देतात म्हणून मी धन्यवाद देतो. प्रिय पूर्वजांनो, मी तुम्हाला समजून न घेतल्याबद्दल माफ करा. क्षमा करा संकुचित विचारांसाठी. माझ्या अंतःकरणास तुम्ही शांतपणा दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला का-, कायम मार्गदर्शन केलं म्हणून आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, मी तुमचे दुःख न ओळखल्याबद्दल क्षमा करा. माफ करा माझ्या संवेदनशीलतेसाठी. तुमची सहनशक्ती माझ्या जीवनात मला आधार देते म्हणून धन्यवाद.
तुमच्या तुम्ही कायम प्रेरणा दिली म्हणून आभारी. पूर्वजांनो, तुमच्या अडचणी लक्षात हलक्यात घेतल्याबद्दल क्षमा करा. कृपया माफ करा मला माझ्या गैरसमजासाठी. तुमचे संघर्ष जे आहेत त्यासाठी धन्यवाद. तुम्ही माझ्या नशिबात आलात आणि मला इथपर्यंत पोहोचायला मदत केली म्हणून आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, तुमच्या आशीर्वादाचे महत्त्व कमी लेखल्याबद्दल क्षमा करा. माझ्या गर्वासाठी माफ करा. तुम्ही कायम मला सुरक्षित ठेवलं म्हणून आभारी आहे. तुम्हीच माझी शक्ती आहात म्हणून मी धन्यवाद देतो. प्रिय पूर्वजांनो, मी तुम्हाला दोष देत जगलो म्हणून माफ करा, क्षमा करा. तुम्ही मी माझ्या कर्तृतेसाठी मला क्षमा करा. तुम्ही मला जीवन दिले म्हणून धन्यवाद. माझ्या प्रत्येक श्वास श्वासामध्ये तुम्ही आहात. हे आयुष्य तुमच्यामुळे आहे म्हणून आभारी व्यक्त करतो. प्रिय पूर्वजांनो, मी तुमच्या शंका घेतल्याबद्दल क्षमा करा. तुमच्या माझ्या अविश्वासासाठी मला माफ करा. तुमचा विश्वास माझ्या पाठीशी कायम राहिला म्हणून धन्यवाद. तुमच्या श्रद्धेने मी मजबूत आहे म्हणून मी आभार व्यक्त करतो. प्रिय पूर्वजांनो, जी तुमची उपस्थिती कमी लेखली त्याबद्दल माफ करा. माझ्या अज्ञानासाठी क्षमा करा. माझ्या आत्म्याला रोज जे स्पर्श करते त्यासाठी धन्यवाद. तुमच्या माझ्यात असलेल्या ऊर्जेसाठी मी आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, तुमच्या परंपरा तोडल्याबद्दल माफ करा. क्षमा करा माझ्या अविवेकी कृत्य कृत्यासाठी. तुमच्या परंपरांनी मला जडून ठेवले म्हणून धन्यवाद. तुम्ही माझा पायाभरणी केला त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, मी तुम्हाला विसरून जगल्याबद्दल क्षमा करा. माफ करा माझ्या विस्मरणासाठी. मी माझ्या तुमचेच अस्तित्व माझ्यात आहे म्हणून धन्यवाद. आणि माझी स्मृती मला पुढे नेतात म्हणून आभार व्यक्त करतो. प्रिय पूर्वजांनो, तुम्ही दिलेले सल्ले दुर्लक्षित केल्यासाठी माफ करा. माझ्या हठधर्मीसाठी सुद्धा क्षमा करा. माझे ज्ञान माझ्या मार्गात उजेड टाकते म्हणून धन्यवाद. तुम्ही मला जिवंत आहात, माझ्या विचारांमध्ये जिवंत आहात म्हणून आभार व्यक्त करतो. प्रिय पूर्वजांनो, तुमचे आशीर्वाद मागितले नाहीत म्हणून क्षमा करा. कृपया माझ्या गर्वासाठी माफ करा. तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम आहेत म्हणून धन्यवाद. प्रिय पूर्वजांनो, मी तुमच्या त्यागाला महत्त्व न दिल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कृपया माझ्या स्वार्थासाठी माफ करा. तुमच्या त्यागामुळे मला आजचे सुख मिळाले यासाठी धन्यवाद. तुमचे योगदान अमूल्य आहे, त्यासाठी मी खूप आभारी आहे. प्रिय पूर्वजांनो, तुमच्या आत्म्याला वेदना दिली दिल्याबद्दल माफ करा. माझ्या चुकांसाठी क्षमा करा. तुमची उपस्थिती माझ्या जीवनात प्रकाश आहे म्हणून धन्यवाद. माझ्या आत्म्यासाठी तुम्ही जोडलेले आहात म्हणून धन्यवाद. प्रिय पूर्वजांनो, मी तुमच्याशी संबंध तोडला म्हणून माफ करा. क्षमा करा माझ्या दुर्लक्षित जे काही कृत्य आहे त्याच्यासाठी. तुम्ही मला माझे अस्तित्व दिले त्यासाठी धन्यवाद. मी तुमचा वारसा आहे म्हणून आभारी आहे. सर्व पूर्वजांनो, क्षमा करा. मी आजपर्यंत जे काही बोललो असेल, चुकीचं वागलो असेल, त्या सर्व गोष्टीसाठी मी तुमची माफी मागतो. क्षमा करा. तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं आहे त्या सर्व गोष्टींसाठी मी धन्यवाद देतो. तुमच्यामुळेच मी आहे आजवर आणि या गोष्टींना कधी व्यक्त केलं नाही म्हणून माफी द्या. धन्यवाद तुम्ही जे काही केलं आहे त्या सर्व गोष्टींसाठी आणि तुमच्यावर प्रेम करतो, कारण तुमच्यामुळेच अस्तित्व माझं आहे. खूप खूप आभारी आहे. अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओसोबत प्रॅक्टिस करा. असेच अनेक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार पुढं. सो माझ्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. तिथं तुमच्यासाठी वेगवेगळे गिफ्ट आहेत, audio book, e books, free healing sessions आहेत सर्व रिलेशनशिपसाठी आणि N L P, E F T, Ho'oponoponoद्वारे काही मॅजिकल टेक्निक्स तुम्हाला वन अँड वन सेशनमध्ये शिकवल्या जातील. फ्रीमध्ये healing केले जाईल. त्यासाठी याचा योग्य उपयोग घ्या. Thank you.